अध्यक्ष महोदय, बाराशे का तेराशे लायसन्स आहे आमच्या beed जिल्ह्यामध्ये. ज्यांची लायकी नाहीये अशांकडे सुद्धा बंदुकी आहेत. धाब्यावर गेल्यावर दारू पितात आणि हवेत बार उडवतात. लग्नात गेल्यावर कमरेला बंदूक लावून येतात. मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की जिल्हाधिकाऱ्यांना सांगून अशांचे लायसन्स रद्द करा. हिवाळी अधिवेशनात आष्टीचे आमदार सुरेश धस यांचं हे भाषण मोठं गाजलं होतं आणि त्यानंतर जगासमोर आलं ते बीडमध्ये असलेल्या बंदूकधाऱ्यांचं भयान वास्तव. beed जिल्ह्यात जवळपास बाराशे लायसन्स आहेत, पण एक गोष्ट आहे, हे बंदुकीचे लायसन्स मिळतात कसे, त्यासाठी काय करावं लागतं, कोणाची परवानगी घ्यावी लागते आणि विशेष म्हणजे बंदुकीचं लायसन्स मिळतं कोणाला. चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. एकोणावीसशे छप्पन्न पर्यंत भारतात शस्त्र बाळगण्यासाठी कोणताही कायदा अस्तित्वात नव्हता, पण एकोणावीसशे सत्तावन्नच्या सालच्या पहिल्याच अधिवेशनात भारतीय आर्म्स ऍक्ट विधेयक मांडण्यात आलं. पुढे या विधेयकाला मंजुरी मिळाली आणि तेव्हापासून भारतात शस्त्र बाळगण्यासाठी काही नियम लावण्यात आले. तसं बघायला गेलं तर भारतात प्रत्येक व्यक्तीला शस्त्र बाळगण्यासाठीच्या संदर्भाचा अधिकार आहे. फक्त एकोणीसशे सत्तावन्न सालच्या भारतातील आर्म्स ऍक्ट मध्ये दिलेल्या नियमात तो बसला पाहिजे. मग भारतीय आर्म्स ऍक्ट काय सांगतो, तर एखाद्या व्यक्तीच्या जीवाला धोका असल्यास किंवा त्याला कोणाची धमकी आल्यास, तसंच तो जंगलात अथवा शेतात राहत असल्यामुळं तिथल्या हिंसक प्राण्यांचा त्याच्यावर हल्ला करण्याची शक्यता असल्यास त्या व्यक्तीला शस्त्र वापरण्याची परवानगी दिली जाते. त्यानंतर तीन प्रकारचे शस्त्र वापरण्यासाठी परवानगी त्या व्यक्तीला दिली जाते. यामध्ये शॉटगन, हँडगन आणि स्पोर्ट गनचा समावेश असतो. पण शस्त्र परवाना मिळण्यासाठी कागदपत्रे काय लागतात? सर्वात आधी तर शस्त्र परवाना मिळवण्यासाठी विविध नमुन्यात अर्ज सादर करणं आवश्यक आहे. त्या अर्जासोबत अर्जदाराला आपली कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नसल्याचं दाखवण्यासाठी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जोडावं लागतं. त्यानंतर अर्जदाराला आपल्या पत्त्याचा पुरावा देण्यासाठी आधार कार्ड आणि मतदान कार्डाचा देखील प्रत जोडावी लागते. त्याशिवाय जर पासपोर्ट असेल तर पासपोर्ट आणि स्थानिक आमदाराकडून शिफारशीचं पत्र देखील सोबत जोडण्यात येतं. त्यानंतर अर्ज आणि हे सगळे कागदपत्र नॅशनल क्राईम रेकॉर्डकडे पाठवण्यात येतात. पुढे नॅशनल क्राईम रेकॉर्डकडून या अर्जाची तपासणी होते. तिकडून हिरवा कंदील आल्यानंतर स्थानिक पातळीवर अर्जदाराची मुलाखत होते, ज्यामध्ये शस्त्र का बाळगायचंय, कोणतं बाळगायचंय याबद्दलची विचारणा केली जाते. त्या मुलाखतीत पास झाल्यावर शस्त्र वापरण्याचा परवाना मिळतो. पण त्यानंतर देखील काही दिवस अधिकृत शस्त्रालय चालकाकडून शस्त्र चालवण्याची ट्रेनिंग घ्यावी लागते. त्यानंतर व्यक्तीला अधिकृतरित्या शस्त्र वापरण्याची परवानगी मिळते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला Subscribe करा.